ऐश्वर्य कट्ट्यावर गप्पांच्या मैफिलीत सामाजिक प्रश्नांवर बोट. कट्ट्याचे मानकरी होते मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे, पर्वती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार गायकवाड व ज्येष्ठ पत्रकार उत्तमकुमार इंदोरे. मान्यवरांचे शंखनादात औक्षण व शाल, शिंदेशाही पगडी, सन्मानपत्र, मोत्याची माळ आणि पुस्तक भेट देऊन स्वागत करण्यात आले. प्रसंगी राजेंद्र कोंढरे यांनी सोशल मीडियाची परिस्थिती, मराठा आरक्षणाबाबत माहिती, अभ्यासू पत्रकारांची कमी व राजकीय व्यवस्था मराठा आरक्षणाचा सखोल अभ्यास करत नसल्याची खंत व्यक्त केली. नंदकुमार गायकवाड यांनी चांगल्या संधीचं सोनं करण्याचं आवाहन करतानाच अपुऱ्या मनुष्यबळासह कायदा सुव्यवस्था राखणे तसेच सोशल मीडियामुळे भाईगिरीची क्रेज वाढत असल्याचे सांगितले. उत्तमकुमार इंदोरे यांनी पत्रकारांचा अभ्यास कमी पडत असल्याचे सांगताना लोक पुन्हा प्रिंटकडेच वळतील असा विश्वासही व्यक्त केला. याप्रसंगी अप्पासाहेब रेणुसे व मित्रपरिवार उपस्थित होता.
मध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, देवा मला एक तरी अशी सुंदर सकाळ दे, हे ज्यांचं ब्रीद आहे असे आमचे मार्गदर्शक, सगळ्यांचेच इथे सकारात्मक विचार फुलवणारे अप्पासाहेब रेणुसे, हे जो हा ऐश्वर्य कट्टा फुलवत आहेत ते अत्यंत सकारात्मक पाऊल आहे, अतिशय वेगळं पाऊल आहे, कारण समाजाला याचीच नितांत गरज आहे. प्रत्येकजण आपापल्या नोकरी व्यवसायामध्ये व्यग्र आहे, परंतु वैचारिक देवाणघेवाण करण्यासाठी कुणी कुणाला द्यायला तयार नाही आहे. माझं तेच खरं ही भूमिका अट्टहासाने पुढे रेटणाऱ्या समाजात खरं ते माझं आणि कुणाच तरी चांगलं ऐकून घेण्याची भूमिका ठेवण्याची सध्या समाजात मानसिकता नाही. ती मानसिकता रुजवण्याचं काम, अत्यंत मोलाचं महत्त्वाचं काम आप्पासाहेब आणि त्यांचे सगळे सहकारी करतायत. त्यांना त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद.
धनकवडीसारख्या परिसरामध्ये ऐश्वर्या कट्टा जो अप्पासाहेब रेणुसे आणि त्यांच्या मित्रमंडळाने घेतला आहे, त्या अनोख्या उपक्रमाचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याच्यात सहभागी होण्याचा मला आज आनंद मिळाला. समाजामध्ये सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातले मान्यवरांना बोलवून त्यांच्या अनुभवाचे कंगोरे उलगडल्यामुळं एक जे आवश्यक असलेलं परिवर्तन आहे ते परिवर्तन करण्यासाठी अशा कट्ट्यांचा उपयोग अतिशय चांगला होऊ शकतो. सध्या सोशल मीडियामुळं सगळे लोक डिजिटली कनेक्ट आहेत, पण प्रत्यक्ष माणूस जोपर्यंत संवाद साधत नाही एकमेकाशी तोपर्यंत ती जवळ येत नाही. आणि ती या कट्ट्याच्या माध्यमातून तुम्ही जी जवळ केलेली त्याबद्दल या उपक्रमाचं मी पुन्हा एकदा सर्वांचं त्या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन.
आज रोजी आप्पासाहेब रेणुसे मित्रमंडळ मित्रमंडळ परिवाराच्या वतीने आयोजित ऐश्वर्य कट्टा या कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी बोलवून.